नमस्कार, balvishvamarathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण उन्हाळा विशेष बाळाचा दिवसभराचा आहार पाहणार आहोत. म्हणजे दिवसभरामध्ये बाळाला लागणारे तीन मील्स आणि दोन स्नॅक्स रेसिपी या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या रेसिपीज मुलांना हायड्रेटेड ठेवण्यासाठी, मुलांची भूक वाढवण्यासाठी आणि वजन वाढवण्यासाठी अगदी बेस्ट आहेत. वळूया पहिल्या रेसिपीकडे, ब्रेकफास्ट रेसिपीकडे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, ज्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, त्याचबरोबर अंजीर आणि काही काळे मनुके घेतलेले आहेत. मुलांच्या वयानुसार तुम्हाला याची क्वांटिटी ठेवायची आहे. हे सगळे जे ड्रायफ्रुट्स आहेत हे आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा मुलांना तुम्ही ड्रायफ्रुट्स देऊ शकता. फक्त हे देत असताना तुम्हाला ते भिजत घालून द्यायचे आहेत किंवा भिजवलेले ड्रायफ्रुट्स द्यायचे आहेत, ज्यामुळे हीटचा त्रास मुलांना होणार नाही, ते व्यवस्थित पचतील आणि त्याचा बलवर्धकपणा आहे हा वाढायला सुद्धा मदत होईल. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण साधारणतः पाच ते सहा तास किंवा रात्रभर भिजत घालायचे आहेत. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी घालून सुद्धा हे भिजवू शकता. जे बदाम होते त्याची सालं आपण काढून घेतलेली आहेत. त्यानंतर एका ब्लेंडर जारमध्ये घालून याची आपल्याला फाईन अशी प्युरी किंवा पेस्ट करून घ्यायची आहे. पाण्यासहित हे सगळे ड्रायफ्रुट्स बारीक करून घ्यायचे आहेत आणि हे आपण बाजूला ठेवलेले आहेत. त्यानंतर मी साधारणतः दोन चमचे घेतलेली आहे मुगाची डाळ. ही पिवळी मुगाची डाळ आहे. तुम्ही सालासहित असणारी जी काही दुसरी डाळ मिळते मुगाची तर ती सुद्धा वापरू शकता. ही सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर यामधलं पाणी काढून आपल्या एका कढईमध्ये ही तुम्हाला थोडा वेळ रोस्ट करून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे. डाळ इथे आपण भिजवून घेतलेली नाही, फक्त धुवून घेतलेली आहे. थोडीशी ओलसर आहे त्यामुळे भाजत असताना थोडा तुम्हाला वेळ लागू शकतो. अगदी मंद आचेवरती तुम्हाला ही डाळ भाजून घ्यायची आहे जोपर्यंत ही खडखडीत आवाज येत नाही तोपर्यंत. डाळ भाजल्यामुळे ही पचायला हलकी होते, याचा बलवर्धकपणा वाढायला मदत होते. त्यामध्ये मी दोन चमचे घातलेले आहेत पोहे. पोहे पटकन भाजले जातात त्यामुळे आपण अगदी शेवटी घातलेले आहेत, थोडा वेळ रोस्ट केलेले आहेत आणि नंतर हे एका ताटामध्ये काढून थंड करून घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये याची बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. हे तुमचं एक प्रकारचं घरामध्ये बनवलेलं सेरेलॅक तयार होतं, जे तुम्ही स्टोअर सुद्धा करून ठेवू शकता एखाद्या काचेच्या भरणीमध्ये एक महिन्यापर्यंत. आता हे कसं बनवायचं आहे हे आपण पाहूया. हे बनवण्यासाठी मी कढईमध्ये साधारणतः अर्धा कप घेतलेलं आहे दूध. बाळ एक वर्षापेक्षा लहान असेल तर तुम्ही हे पाण्यामध्ये सुद्धा शिजवू शकता. या दुधामध्ये मी आता दोन चमचे किंवा तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी आहे तेवढं आपल्याला जे बनवलेलं सेरेलॅक आहे किंवा एक डाळीची पावडर होती तर ती घालून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. शक्यतो दूध थोडंसं कोमट असताना किंवा थंड असतानाच हे ऍड करायचं आहे, जेणेकरून याच्या गुठळ्या होणार नाहीत. यानंतर आपण जी ड्रायफ्रूटची प्युरी करून घेतलेली होती, पेस्ट करून घेतलेली होती, ती सुद्धा यामध्ये घालायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे साधारणतः तीन ते पाच मिनिटापर्यंत घट्ट होईपर्यंत छान थोडंसं याला फ्लेवर येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. सतत हलवायचं आहे जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. लहान मुलांना जर गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी गुळाची पावडर टाकू शकता किंवा हे स्किप केलं तरी काही हरकत नाही. ऑलरेडी जे ड्रायफ्रुट्स आहेत हे गोड आहेत त्यामुळे याला हलकासा गोडवा हा असतोच, पण जर तो पुरत नसेल तर गुळ पावडर तुम्ही ऍड करू शकता. मी वरून एक चमचा तूप घातलेलं आहे म्हशीचं आणि असं हे आपलं बलवर्धक, खूप झटपट बनणारं आणि तेवढंच हेल्दी, बाळाचं वजन वाढवणारं, बाळासाठी फिलिंग असणारा असा हा नाश्ता तयार झालेला आहे. खूप झटपट बनतो, लहानांपासून मोठ्यांना सगळ्या मुलांना हा आवडतो, त्यामुळे तुम्ही हा जरूर ट्राय करा. त्यानंतर येतो बाळाचा पहिला स्नॅक टाइम, जो साधारणतः साडे अकराच्या दरम्यान तुम्हाला बाळाला द्यायचा आहे. यासाठी मी इथे कलिंगडाचे काही काप काढून घेतलेले आहे, ज्यामधल्या बिया काढलेल्या आहेत. शक्यतो कलिंगड हे अगदी जे डार्क रेड रंगाचं किंवा लाल रंगाचं असतं, छान पिकलेलं असतं, ते घ्यायचं आहे. हे काप मी आता ब्लेंडरच्या जारमध्ये घातलेले आहेत. यामध्ये दोन ते तीन पुदिन्याची स्वच्छ धुतलेली पानं घालायची आहे, ज्यामुळे याचा फ्लेवर वाढेल. मुलांची उष्णता कमी करण्यासाठी हा जो पुदिना आहे हा खूप बेस्ट असतो, डायजेशन इम्प्रूव्ह करतो, भूक वाढवतो. थोडासा लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे, ज्यामुळे याचा फ्लेवर आणखी वाढेल आणि डायजेशनसाठी सुद्धा हे उत्तम राहील. थोडंसं सैंधव मीठ मी इथं घातलेलं आहे, हे ऑप्शनल आहे. एक वर्षापेक्षा बाळ मोठं असेल तर तुम्हाला अगदी एक चिमूटभर असं सैंधव मीठ यामध्ये घालायचं आहे, ज्यामुळे याचा फ्लेवर आणखी इन्हान्स व्हायला मदत होईल. यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही आहे, असं तुम्हाला हे ब्लेंडरला फिरवून घ्यायचं आहे, याचा ज्यूस बनवायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता छान असा आपला हा कलिंगडाचा ज्यूस बनलेला आहे, जो लहान मुलांना खूप जास्त आवडेल. आंबट गोड अशी याची चव आहे, पुदिन्याचा एक छान असा फ्लेवर याला आलेला आहे आणि लहान मुलं हे अगदी आवडीने पितात. मुलांना हे स्ट्रॉच्या साहाय्याने, लहान बाळं असतील तर तुम्ही चमच्याने हे बाळाला देऊ शकता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उष्णता कमी करण्यासाठी आणि मुलांना हायड्रेटेड ठेवण्यासाठी बेस्ट असा हा स्नॅक ऑप्शन आहे. त्यानंतर साधारणतः दोन तासाच्या गॅप नंतर म्हणजेच दीड ते दोनच्या दरम्यान तुम्हाला बाळाला द्यायचा आहे लंच. लंच सुद्धा आपण अगदी पौष्टिक फिलिंग बनवणार आहे. यासाठी मी ब्लेंडर जारमध्ये घेतलेले आहे दोन ते तीन चमचे ओट्स, त्यामध्येच आपल्याला दोन ते तीन चमचे घालायचं आहे बारीक रवा किंवा सुजी. हे तुम्हाला क्वांटिटी तुम्ही कमी जास्त केली तरी चालेल. आणखी काही पीठ तुमच्याकडे असतील म्हणजे बेसन आहे, नाचणीचं पीठ आहे, ते सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे घातलेला आहे मी दही. दही खूप जास्त आंबट असू नये किंवा खूप जास्त फ्रेशही असू नये, मीडियम थोडंसं आंबट गोड असणार असं दही घ्यायचं आहे. एक वर्षापेक्षा मोठ्या बाळासाठी मीठ ॲड करायचं आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला याची छान अशी पेस्ट करून घ्यायचं आहे किंवा एक छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता छान आपलं हे असं बॅटर बनलेलं आहे. हे बॅटर थोडंसं सुरुवातीला तुम्हाला पातळ दिसेल, कारण अजून यामध्ये आपण जे घातलेलं आहे ओट्स आणि रवा हे पाणी शोषून घेतं आणि थोड्या वेळाने हे थोडंसं घट्टसर बनतं, त्यामुळे थोडंसं जास्तच पाणी घालून तुम्हाला हे बारीक करून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला साधारणतः दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधला जो रवा आहे आणि ओट्स आहे हे छान पाणी शोषून घेतील आणि छान हे बॅटर फुलायला मदत होईल. तर इथे आपलं परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हलकंसं घट्टसर सुद्धा हे झालेलं आहे. बॅटर आपण साईडला ठेवलं होतं तोपर्यंत मी इथे काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये आहे थोडासा कोबी, थोडंसं टोमॅटो, थोडंसं गाजर आणि काही थोडी कोथिंबीर मी इथे स्वच्छ धुवून व्यवस्थित निवडून बारीक कट करून घेतलेली आहे. घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या सगळ्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. मुलांच्या वयानुसार किंवा आवडीनुसार तुम्हाला या बारीक मोठ्या कट करून घ्यायच्या आहेत किंवा खिसून घ्यायच्या आहेत. बाळ जर खूप लहान असेल तर हा जनरली आठ महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला तुम्ही देऊ शकता. एखादी भाजी बाळाला आवडत नसेल, बाळ आहे असं खात नसेल तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे. या पद्धतीने तुम्ही बाळाला सगळ्या भाज्या देऊ शकता. कन्सिस्टन्सीनुसार तुम्हाला यामध्ये थोडंसं पाणी आवश्यक असेल तर घालायचं आहे आणि छान असं याचं सैलसर बॅटर बनवून घ्यायचं आहे. इकडे मी तवा एक गरम करायला ठेवला होता. हलकासा तवा गरम झाला की बटर किंवा तेलाने तुम्हाला हा ग्रीस करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जे भाज्यांचं बॅटर बनवून घेतलेलं होतं त्याचा एक छान असा छोटा मोठा मुलांच्या वयानुसार तुम्हाला पॅनकेक बनवून घ्यायचा आहे. हा पॅनकेक बनवत असताना किंवा हा डोसा बनवत असताना खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड करायचा नाही, मीडियम साईजचा हा ठेवायचा आहे. ज्या पद्धतीने तुम्ही भाज्या कट केलेल्या आहेत त्या पद्धतीने याची जाडी ठेवायची आहे. हलकसं वरून तूप किंवा तेल टाकायचं आहे आणि झाकून अर्धा ते एक मिनिटापर्यंत तुम्हाला हा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता वरचा ओलसरपणा थोडासा कमी झालेला आहे आणि त्यानंतर तुम्ही हे पलटून दोन्ही बाजूनी थोडंसं प्रेस करत करत तुम्हाला हा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून या ज्या भाज्या आहेत या छान मऊसर होतील. पूर्णतः शिजण्याची गरज नाही. भाज्यांचा हलकासा क्रंचीनेस याला खूप छान वाटतो. यानंतर मी थोडंसं जे चीज आहे हे खिसून यावरती घातलेलं आहे, ज्यामुळे याला एक छान असा फ्लेवर येतो. मुलांना एक टाईपचा हा पिझ्झा वाटतो आणि मुलं हे अगदी आवडीने खातात. आणि चीज हे लहान मुलांसाठी खूप जास्त हेल्दी असं आहे. यामध्ये भरपूर प्रोटीन असतं, कॅल्शियम असतं, ज्यामुळे मुलांची हाडं हे मजबूत बनायला मदत होते, मुलांना भूक छान लागायला मदत होते आणि बाळाचं पोट सुद्धा खूप जास्त काळासाठी छान असं फिलिंग राहतं, भरलेलं राहतं. हा तुम्ही ग्रीन चटणीसोबत किंवा घरामध्ये बनलेलं जे टोमॅटो केचप आहे त्यासोबत सर्व करू शकता. यानंतर येतो तो बाळाचा दुसरा स्नॅक टाइम जो आहे अराउंड साडेपाचच्या दरम्यान. हे बनवण्यासाठी मी इथे काही sabja seeds, दोन चमचे sabja seeds थोड्याशा पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. थोडेसे घट्ट वाटतायत म्हणून मी आणखी थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता छान असे हे आपले sabja seeds फुललेले आहेत. हा हे जे स्नॅक आहे हे थोडंसं फॅन्सी आहे, मुलांना खूप जास्त आवडेल आणि तेवढंच फिलिंग आहे, खूप हेल्दी सुद्धा आहे. एक छोटा आंबा मी इथे कट करून घेतलेला आहे, थोडासा मी बाजूला ठेवलेला आहे आणि राहिलेला जो आंब्याचे काप आहेत हे मी आता ब्लेंडर जारमध्ये घालून घेणार आहे. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक कप दूध. मी इथे म्हशीचं दूध वापरलेलं आहे, तुम्ही कोणतंही गाईचं दूध सुद्धा वापरू शकता, काही हरकत नाही. दोन इलायची यामध्ये घातलेल्या आहेत आणि हे आपल्याला छान असं ब्लेंड करून घ्यायचं आहे. मी इथे हापूस आंबा वापरलेला आहे त्यामुळे साखर टाकण्याची गरज नाही. तुम्हाला जर थोडंसं आंबट वाटत असेल तर हलकीशी साखर तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि तुम्ही ते पाहू शकता छान असा आपला हा mango मिल्कशेक तयार झालेला आहे. कलर सुद्धा अगदी अप्रतिम आलेला आहे. आता हे बनवताना मी थोडीशी छान पद्धत वापरलेली आहे किंवा थोडंसं यामध्ये पूर्णतः हेल्दी नाहीये पण मुलांना एक आवड निर्माण व्हावी खाण्याची किंवा त्यांना पण थोडीशी वेगळी टेस्ट मिळावी यासाठी काही आपण थोडंसं क्रिएटिव्हिटी करणार आहे. एका ग्लासला मी साईडून स्ट्रॉबेरी क्रश लावून घेतलेला आहे, थोडा आतमध्येही टाकलेला आहे. त्यानंतर दोन चमचे आपण जे भिजत घातलेला sabja seeds होते ते घातलेले आहेत.
जो मिल्कशेक आपण तयार केलेला आहे तो घातलेला आहे. इकडे माझ्याकडे आहे व्हिप केलेलं क्रीम आहे. हे टोटली ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी काही हरकत नाही. हे मी यामध्ये दोन दोन ते तीन चमचे म्हणजे एक याचा एक छान असा लेअर तयार होईल या पद्धतीने हे मिल्कशेकवरती घालून घेतलेलं आहे. हे टोटली जसं मी सांगितलं की ऑप्शनल आहे, याऐवजी तुम्ही वेगवेगळे ड्रायफ्रुट्स घालू शकता किंवा आणखी वेगवेगळे जे फ्रुट्स आहेत ते घालून हा जो ग्लास आहे हा तुम्ही मुलांना देऊ शकता. दररोज मुलांना तेच तेच खाऊन थोडासा कंटाळा येतो, मुलांना थोडंसं रंगीबेरंगी किंवा बाहेर जे बघतात ते खायला आवडतं आणि अशा वेळी घरामध्ये जर तुम्ही या प्रकारे बनवून जर देत असाल तर मुलं हे अगदी आवडीने खातात. मुलांचा खाण्यामधला जो इंटरेस्ट आहे हा वाढतो. आणि म्हणाल तर यामध्ये जो स्ट्रॉबेरी क्रश आहे त्याबद्दल तुम्ही कदाचित म्हणाल की हे अनहेल्दी आहे, पण जेव्हा आपण खूप साऱ्या हेल्दी गोष्टी बाळाला देत असतो तर त्यासोबत थोड्याफार अनहेल्दी गोष्टी जरी गेल्या तर त्या बॅलन्स होतात, पण मुलांची खाण्यामधली जी गोडी आहे ते वाढवण्यासाठी त्या गरजेच्या असतात. यानंतर आहे डिनर टाइम. साधारणतः साडेआठ ते नऊच्या दरम्यान तुम्हाला बाळाला द्यायचा आहे डिनर. यासाठी मी एक पॅन गरम करायला घेतलेला होता, त्यामध्ये साधारणतः एक ते दीड चमचा घातलेला आहे तूप आणि या तुपामध्ये इथे तूप मी थोडंसं जास्त वापरलेलं आहे कारण आपण रेसिपी सुद्धा पूर्णतः तुपामध्ये बनवणार आहोत. या तुपामध्ये आपल्याला घालायचं आहे पनीर. हे हे पनीर तुम्हाला थोडंसं हलकं ब्राऊन होईपर्यंत रोस्ट करून घ्यायचा आहे किंवा भाजून घ्यायचा आहे. हलकंसं याला गोल्डन ब्राऊन कलर आला की तो आपण हे जे क्यूब्स आहेत हे काढून घेणार आहे. असे जे फ्राईड क्यूब्स आहेत हे तुम्ही अगदी लहान मुलांना आहे असे सुद्धा स्नॅकमध्ये खायला देऊ शकता, खूप टेस्टी लागतात. राहिलेलं जे तूप होतं त्याला मी जिरे, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी करून घेतलेली आहे. ऑलरेडी तूप गरम आहे त्यामुळे पटकन हे जे जिरे मोहरी आहेत हे फुलतात. त्यानंतर यामध्ये मी घातलेला आहे छोटा कांदा, बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडासा टोमॅटो मी यामध्ये घातलेला आहे, हे सुद्धा आपल्याला सॉफ्ट होई परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ज्या काही भाज्या तुमच्या घरामध्ये आहेत किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला मुलांना देता आल्या नाहीत अशा भाज्या किंवा काही स्पेसिफिक भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. कोणताही असं कंपल्शन नाहीये की याच भाज्या घालायला हव्यात. तर मी यामध्ये माझ्याकडे कॉलीफ्लॉवर होता तर तो घातलेला आहे. त्यानंतर काही बेसिक मसाले जसं की गरम मसाला आहे किंवा हळद आहे, धणे पावडर आहे, तर हे सगळं घालायचं आहे. बारा महिन्यापेक्षा मोठी जी बाळं आहेत त्यांच्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. छान हे परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून हे तुम्हाला थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. पाणी खूप जास्त घालायचं नाही, पाणी हे पूर्णतः यामध्ये आटेल किंवा या पूर्ण पाणी यामधलं संपेल या पद्धतीने थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि पाच ते आठ मिनिटापर्यंत तुम्हाला मंद गॅसवरती भाज्या सॉफ्ट होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. इकडे आपण जे पनीर क्यूब फ्राय करून घेतलेले होते ते थोडे थंड झालेले आहेत. त्यानंतर हाताने किंवा फोकच्या साहाय्याने तुम्हाला या पद्धतीने हे मॅश करून घ्यायचे आहेत. मुलांच्या वयानुसार तुम्हाला हे टेक्स्चर ठेवायचं आहे. बाळ खूप लहान असेल तर अगदी तुम्ही हे मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा याची पेस्ट करून घेऊ शकता. इकडे आपला फ्लॉवर आहे हा छान शिजलेला आहे, सॉफ्ट झालेला आहे, पाणी सुद्धा सगळं संपलेलं आहे. आता हे जे पाण्याचं प्रमाण आहे हे मुलांच्या वयानुसार तुम्हाला कमी जास्त ठेवायचं आहे, म्हणजे जसे तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार. इकडे मी कुकरमध्ये थोडासा भात लावून घेतलेला होता, ज्यामध्ये मी थोडे खडे मसाले टाकलेले आहेत, बाकी काही टाकलेलं नाही. पाणी थोडंसं जास्त ठेवलेलं आहे त्यामुळे हा सॉफ्ट असा शिजलेला तांदूळ आहे किंवा भात आहे. हा भात आपल्याला आता जे आपल्या भाज्या आपण शिजवून घेतलेल्या होत्या तर त्यामध्ये तुम्हाला जेवढा हवा आहे किंवा ज्या प्रमाणामध्ये मुलांसाठी तुम्हाला हे बनवायचं आहे त्या प्रमाणामध्ये यामध्ये भात घालून घ्यायचा आहे. साधारणतः मी इथे एक उलातनं भात घातलेला आहे आणि हे आपल्याला आता या भाज्यांसोबत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा तुमचा इन्स्टंट असा व्हेजिटेबल राईस किंवा फ्राईड राईस तयार होतो. यामध्ये आपण पनीर सुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे तुम्ही याला paneer vegetable paneer fried rice म्हणू शकता. मोठ्या मुलांसाठी पनीरचे तुम्ही आहे असे क्यूब्स टाकले तरी सुद्धा लहान मुलं खूप आवडीने खातात. तर मुलांच्या वयानुसार तुम्हाला हे बनवायचं आहे, छान असं मिक्स करायचं आहे. जर कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी घालून परत हे पातळ बनवायचं आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही बाळाला देणार आहात त्या पद्धतीने तुम्हाला याचं टेक्स्चर ठेवायचं आहे. आठ महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला तुम्ही हे देऊ शकता. टेक्स्चर तुम्हाला बाळाच्या आवडीनुसार ठेवायचं आहे. भरपूर प्रोटीन असणारा, खूप हेल्दी आणि रात्रभर बाळाचं पोट फुल ठेवणारा, भरपूर असं प्रोटीन आणि कॅल्शियम असणारा, हाडांमध्ये बळकटी आणणारा असा हा पदार्थ आहे जो तुम्ही बाळाला रात्रीच्या जेवणामध्ये जरूर देऊ शकता. तर कशा वाटल्या आजच्या सर्व रेसिपी जरूर सांगा आणि जरूर ट्राय करा. Thank you so much for watching. Bye bye.